हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 इंचची बाहीचं कटिंग बघणार आहोत. 10 इंचची बाहीचा कटिंगचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर मी त्यात सांगितलं होतं की आपण आता लगातार 3 बाहीचे कटिंगचे व्हिडिओ बघणार आहोत. तर एक आहे 10 इंचच्या बाही, दुसरी 5 इंचची बाही आणि तिसरी 3 इंचची बाही. तर आता आपला हा दुसराच व्हिडिओ आहे, याच्यात आपण 5 इंचाची बाहीचा कटिंगचा व्हिडिओ बघणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, अगदी सोपा फॉर्म्युला आहे बाही कटिंग करण्याचा. अगदी सहज आणि सहज तुम्ही सहज म्हणजे सहजरित्या इथे बाही कटिंग करू शकता. चला मग मी तुम्हाला आता बाहीची कटिंगसाठी लागणारी मापं सांगते. तर पहिले आपल्याला लागणार आहे बाहीची उंची, जी आहे 5 इंच. सहसा 5 कोणी ठेवत नाही, 4 ठेवतो. तुम्ही पण याचप्रमाणे 4 पण इंचची बाही कट करू शकतात. त्यानंतर तुम्ही मला बाहीचा मुंडा लागणार आहे जो आहे 5.5. हे आपलं 30 साईजच्या ब्लाऊजची बाहीची कटिंग आहे. 30 साईजचं जे ब्लाऊज आहे त्याची बाहीची कटिंग आहे ही. आणि दंडघेर आहे 4.5. ठीक आहे, आता आपल्याला इथं काढायचे बाहीची घडी. तर आता हा आपला आहे मुंडा आहे 5.5, यात आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे. जे आपली बाहीची घडीची येते 6.5 इंच. ठीक आहे, म्हणजे बाहीची घडी जी आहे ती या प्रकारे काढायची असते, जी आलेली आहे आपली 6.5 इंच. ठीक आहे, 6.5 किंवा तुम्ही ह्याप्रमाणे पण खून करू शकता. बाहीची घडी काढायची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर आता आपण ही बंद बाजू घेतलेली आपल्याजवळ. आता मी इथे तुम्हाला सांगते त्याप्रमाणे करायचे. आधी पहिले आपण लाईन टाकून घेऊया, त्याच्यानंतर बाहीची उंची घेऊया. बाहीची उंची जी आहे 5 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करायचे, 6वर बाहीची माप टाकायचं आहे. त्याच्यानंतर बाहीची घडी घ्यायची जी आहे 6.5, बॉक्स करून घेतलेला आहे ह्या पद्धतीने. ठीक आहे, आता बघा तुमचा बाहीचा मुंडा किती आहे, 5.5चा. तर या पद्धतीने तुम्हाला टेप लावायचा आहे.
आणि अगदी तिरकसमध्ये असा टेप लावायचा आहे, असं तिरकस येईल ह्या कोपऱ्यापासून. ठीक आहे. आणि इथं तुमची कॅप हाईट पा किती आली आहे, 2.5 इंच. तर कोणत्याही साईजचं ब्लाऊज असेल आणि 5 इंचची बाही असेल तर त्याचा कॅप हाईट ही 2.5 येते, हे लक्षात असू द्या. तुम्ही डायरेक्टली 2.5 पण घेतलं तरी चालेल. आणि हे बघा इथे आपलं बरोबर 1.5 इंच इथं आलेलं आहे. ठीक आहे. आता आपण इथून घेऊया, हे 1.5 इंच घ्यायचं आहे आणि इथून घ्यायचं आहे 0.75 इंच. ही कमी साईजची बाई आहे त्याच्यामुळे. आणि हा ह्या बाजूपासून आपण इथेपर्यंत असा गोलाकार असा बाहीचा शेप द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हा या पद्धतीने इथे सरळ लाईन जाऊ द्यायची. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथून घ्यायचं आहे आपल्याला 2.25 इंच आणि 2.25 इंच घेतल्यानंतर इथून आपल्याला जो मुंडा घेर घ्यायचा आहे तो 0.75 इंचवर घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दंडघेर 4.5 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे. आणि ही तर ही झाली आपली 30 इंचची छातीची बाही कटिंग. 30 इंच जी साईज आहे त्याची बाही कटिंग. तर अगदी सुंदर असे त्या शेप आलेला आहे. ठीक आहे. तर आता आपण इथे बघूया, हे घेतले आपण जे अंतर घेतलेलं होतं हे 2.2, 2.25 हे आहे 1.5 इंच. ठीक आहे. बाहीची उंची जी आहे ती होती 5, त्याच्यात 1 इंच आपण प्लस केलेलं आहे, जी झालेली आहे बरोबर 6 इंच बाहीची उंची. ठीक आहे. दंडघेर जो आहे तो आहे 4.5चा, 5, 4.5चा. ठीक आहे. अगदी सोपी कटिंग इथं आहे. हे 0.75 इंच आपण इथं घेतलेलं आहे आणि इथं घेतलेलं आहे आपण 1.5 इंच हे अंतर. अगदी सोपी पद्धत इथे बाही कटिंगची मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. आता आपण ही बाही कटिंग करून घेऊया. तर मला ही कस्टमरची बाही लागणार होती, मला याची डिझाईन करायची आहे, त्याच्यासाठी मग म्हटलं ही कटिंग पण तुमच्याबरोबर शेअर करू. मला जी डिझाईन करायची त्याच्यासाठी हे मला बाहीचं पॅटर्न लागणार आहे, नाही तर बाही मी हे डायरेक्ट कस्टमरची कापडवरच कट करून घेते. तर मैत्रिणींनो किती सुंदर असं इथे बाहीचा शेप आलेला आहे. याचप्रमाणे तुम्ही पण बाही कटिंग करा.
चॅनलवर नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. इतर तुमच्या मैत्रिणींबरोबर व्हिडिओ शेअर करा. पुढच्या कटिंग ज्या येत आहेत त्याच्यात सविस्तर बाही कटिंगपासून सविस्तर माहिती मी टाकत आहे, तर तो पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघत चला. मागचे पण व्हिडिओ जे आहेत, जे तुम्ही आत्ता नवीन चॅनलवर आला असणार तर त्या चॅनलला तर चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ पण व्हिजिट करा, म्हणजे तुम्ही बघा आणि तुम्हाला त्याच्यातून बरीचशी माहिती तुम्हाला शिवणकामासंबंधी मिळेल. तर मैत्रिणींनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.